शेतकरी मित्रांनो, सिलेक्शन 4 मोठा काबुली हा हरभरा जो आहे आपण इथं बघत आहात. हा हरभरा आपण सुरुवातीला साधारण 1.5 महिना झालेला आहे. या हरभऱ्याला पेरून 1.5 महिन्याच्या वर थोडासा वेळ झालेला आहे आणि त्यानंतर हा पेरल्यानंतर साधारण 6 इंचाचा असताना 8 ते 9 दिवस किंवा 10 दिवस याच्यावर भरपूर पाऊस होता आणि त्या पावसामुळं काय झालं, हा पूर्ण दबल्या गेला. हा मोडायच्या लायकीचा होता, म्हणजे याच्यावर रोटावेटर मारायच्या लायकीचा हरभरा होता. परंतु पुन्हा जर पाऊस आला तर दुसरा हरभरा पेरल्यानंतर तर पुन्हा आपल्याला हीच अडचण येईल. या अंदाजामुळं आपण हा हरभरा मोडला नाही आणि फक्त नियोजन एवढंच केलं, या हरभऱ्याला आपण डवरा दिला, त्याच्यानंतर निंदन केलं, ज्याला आपण खुरपणी म्हणतो, आणि एकरी 1 गोणी युरिया फेकून पाणी दिलं. त्याच्यानंतर 15 दिवसांनी परत 2-2 तास तुषार संचानं परत पाणी दिलं. तर हा हरभरा मोडायच्या लायकीचा असताना सुद्धा हा एवढा सुधारला, भरगच्च सुधारला. हा 4 एकरचा इथं प्लॉट दिसत आहे आपल्याला. हे बघा, जबरदस्त प्लॉट आहे आणि व्हरायटी आहे सिलेक्शन 4 मोठा काबुली. बघू शकता आपण, जबरदस्त व्हरायटी झालेली आहे. बऱ्याच शेतकरी हरभरे मोडले होते आणि त्यावेळेससुद्धा आपण एक व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओ म्हणजे शेतकऱ्यांना हरभरा मोडू नका अशा प्रकारे आपण एक व्हिडिओ टाकला होता. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी हरभरे मोडले नाही आणि एकरी 1 गुणी युरिया फेकून पाणी दिलं, त्यांचे हरभरे आजही चांगल्या प्रकारे सुधारलेले आहेत आणि कुठेही एकही झाड त्यांचं मेलेलं नाही. तर अशा प्रकारे सुद्धा हरभरे होतात, फक्त शेतकऱ्यांनी त्यावेळेस थांबावं लागते आणि थोडा वेळ थांबून युरिया वगैरे मारून आपल्याला तो प्लॉट सुधारता येतो. फक्त प्लॉट किती टक्के शिल्लक आहे हे बघावं लागते, कारण तो प्लॉट 70% शिल्लक असेल तर चालतो आणि त्यापेक्षा जर कमी असेल तर मग मात्र मोडावा लागतो. तर हा मोडाय काढलेला हरभऱ्याचा प्लॉट अशा प्रकारे सुधारला आहे, आपण इथं बघू शकता. आणि या हरभऱ्याला आपण सुरुवातीला 10-26-26 एक गोणी सल्फर, महाजनचं बेन्सल 10 किलो, वरटाको 2.5 किलो, अंकुरचं वसुंधरा 10 किलो मायक्रोन्यूट्रन्स अशा प्रकारे इथं आपण दिलेलं आहे. बाकी कुठलंही नियोजन केलेलं नाही. आणि त्यानंतर फवारा जो आहे क्लोरोपायरिफॉस 40 मिली, त्याच्यानंतर M45 50 ग्राम, न्यूट्रीफाईट 50 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून फवारला आहे. आणि त्याच्यानंतर एक एक फूल चालू झाल्यानंतर आपण या हरभऱ्याला रोडोमिल गोल्ड 40 ग्राम सोबत इसाबियन 40 मिली, इमामेक्टिन 10 ग्राम अशा प्रकारे फवारा दिलेला आहे. आणि आता या हरभऱ्याला पुन्हा आपल्याला परत फवारा या 2 ते 4 दिवसात द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं सध्या थांबायचं आहे. सध्या ढगाळ वातावरण होतं 2 दिवस, म्हणून आपण थांबलो आहे, कारण पाऊस चांगला होता आणि आता पावसाची शक्यता काही दिसेना झाली, त्यामुळं आता आपण इथं फवारा घेऊ शकतो. आणि आपल्या फवारणी केल्यानंतर 15 दिवस पण आपल्याला 2 दिवसांनी होतात, त्यामुळं फवारा आपण आता इथे देऊ शकतो.